आज शिकणार आहोत. हे बघा, चाळणने इझिली 5 मिनिटात होणारी रांगोळी किंवा 1 मिनिटातही काढू शकता. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा. नवीन पद्धतीने मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, मी थोडी चाळणमध्ये रांगोळी घ्यायची आपल्याला अंगणात जर काढायची असेल तर, आणि अशा पद्धतीने मध्ये थोडं हे करायचं आहे आणि आजूबाजूने असं गोल करायचं आहे. डबल करून घ्यायचं आहे, व्यवस्थित नाही आलं तर. हे बघा, आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने फ्लावर काढायचं आहे. हे बघा, किती सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालं ना. आता आपल्याला काय करायचं आहे, मधून थोडंसं करत जायचं आहे, 2 वेळा फक्त सरकवायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि काय करायचं आहे आपल्याला नंतर, इथं आपल्याला थोडंसं एक डॉट ठेवायचं आहे, फक्त ठोकायचं आहे आपल्याला. चहाची चाळण घेतली, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि इथंही आपल्याला फुलाच्या वरतीही करत जायचं आहे. हे बघा, असं असं आणि असं. बघा किती सुंदर असं आपलं फ्लावर तयार झालंय, इझिली बघू शकता. आणि माझे नवीन नवीन असे घरगुती सामानने मी भरपूर, हे बघा, घरगुती सामानने डब्बीने याच्याने मी फुलं काढून दाखवते, मार्करने इझिली, म्हणजे आपल्याला घरात असणारे सामान याच्याने मी तुम्हाला रिंग्स असली किंवा झाकण असलं, बट असला, अशा पद्धतीने चहाची चाळणीने मी तुम्हाला भरपूर व्हिडिओ आणणार आहे. मला सपोर्ट करा आणि माझं नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा, कारण ना मी बेसिक पद्धतीने खास महिलांसाठी व्हिडिओ आणत असते. नक्कीच माझे व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.